नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत भेंडीची भाजी. भेंडीची भाजीची रेसिपी खूप सोपी आहे, पण ती चिकट कशी होणार नाही यासाठी अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजी केली तर सगळ्यांना आवडेल आणि मुलांना तर आवडतेच, कारण सगळी लहान मुलांची ही आवडती भाजी आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तर यासाठी मी भेंडी धुवून पंधरा वीस मिनिट असे चाळणीवर ठेवली होती, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं निंथरून जाईल आणि भेंडी नंतर मग चिकट होत नाही. नंतर मग मी भेंडी अशा पद्धतीने बारीक कापून घेतली आहे. एकदम बारीक पण काप केलेले नाही, थोडीशी जाडसर अशा पद्धतीने मी कापून घेतली आहे. आणि मग नंतर तेलात जिरे मोहरीची फोडणी देऊन भेंडी टाकली आणि मग आपल्याला आपल्या चवीनुसार लाल तिखट, मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि कमी गॅसवर अगदी ही भेंडी वाफवायची आहे. भेंडी ही रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि हृदयासाठी सुद्धा खूप चांगली आहे, कारण यात के जीवनसत्व असतं आणि जे महिला गरोदर आहेत त्यांच्यासाठी भेंडी खाणं हे खूप उप उपयुक्त ठरतं. त्यामुळे तुम्ही भेंडी नक्की ट्राय करा आणि भेंडीचा आहारात समावेश करा. मुलं तर आवडीने खातात, मुलांना आपण टिफिनला पण ही देऊ शकतो. भेंडीचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी केली तर सगळेजण आवडीने खातील. आणि प्लीज एक रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे आपली ही भेंडी वाफवून झाली आहे. दहा ते पंधरा मिनटात अगदी होते, खूप कमी वेळात होणारी ही भाजी आहे. त्यामुळे जर आपल्याला क्विक काही रेसिपी सुचत नसेल करायला काही घरात, तर तुम्ही भेंडीची भाजी नक्की ट्राय करू शकता. आणि शिजायला पण वेळ लागत नाही ह्या भाजीला. अशा पद्धतीने तयार आहे भेंडीची भाजी. नमस्कार, thank you.